तर बघा, काय सूचना आलेली आहे, काय प्रसिद्धीपत्रक हे शिक्षक पदभरतीबाबत दिनांक 21/2/2024 आज आलेलं. पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेली शिक्षक पदभरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. या पदभरतीसाठी पात्र उमेदवाराकडून दिनांक 14/2/2024 अखेर प्राधान्यक्रम लॉक करून घेण्यात येणार आहेत. उमेदवारांच्या अध्यापनाच्या विषयाचे गट, माध्यम, अभियोग्यता, बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त केलेले गुण, उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्या त्या व्यवस्थापनाकडे उपलब्ध असलेले आरक्षण विषय इत्यादी बाबीची संगणकीय आज्ञावलीचे परीक्षण करण्याची कार्यवाही सुरू आहे. संगणकीय आज्ञावलीचे परीक्षण कारवाई पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसाठी शिफारसपात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. सदरची प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या या पदभरती प्रक्रियेला कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास सहकार्य करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे सूचना आहे. याच्यामध्ये काय म्हटलं की आता पात्र उमेदवाराकडून दिनांक 14 फेब्रुवारी 2024 अखेर सर्व प्राधान्यक्रम आहेत ते लॉक करून घेण्यात आलेले आहेत आणि आता सर्व कामाचं संगणकीय आज्ञावलीचं परीक्षण कारवाई आता चालू आहे. ते कारवाई पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. त्यानुसार सर्वांनी आता सहकार्य, प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ही महत्त्वाची सूचना आली आपण समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.